मुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हे सुद्धा कौतुक सुद्धा कशाच्या आधारे? नाव मंगळाचे तेने गुण. विठ्ठलाच्या देवाच्या नावानेच हे सगळं साध्य करायचं आहे. इतका असा सोपा हा परमार्थ आहे. परमार्थ म्हणजे काही अवघड नाही, लक्षात ठेवा. आपण अवघड करून ठेवलाय परमार्थ. आपण काय केलाय? अवघड. बरोबर आहे का? का सोपा केलाय? आपण काय केलाय? परमार्थ अवघड केलाय. काही प्रॉब्लेम झाला, काही प्रॉब्लेम झाला, जा याच्याकडे, जा त्याच्याकडे बघायला. कुणाला ना अन्न शांती आली, कुणाला नारायण नागबळी आली, कुणाला काय आलं. हा परमार्थ नाही, लक्षात ठेवा. आपला परमार्थ हा चुकीच्या दिशेने गेलेला आहे पूर्णपणे. तुकाराम महाराजांनी सांगितलंय, त्या वाटाने जर गेला तर तुम्हाला कधीही देव सापडणार नाही. तुका म्हणे विधी निषेधाचे डोही, पडिल्या त्या नाही देव कधी. विधी निषेधाच्या मार्गाने जर तुम्ही गेला, बाळू महाराज गिरगावकर नाव ऐकलं असेल तुम्ही सगळ्यांनी. बाळू महाराज गिरगावकर महाराष्ट्रातले सुप्रसिद्ध कीर्तनकार आहेत, लय अभ्यास आहे त्यांचा. फार एका मराठा जातीमध्ये जन्मलेले असून सुद्धा बरं का, वेदाचा अभ्यास केला, ब्राह्मणाच्या तुडीचं ज्ञान आहे त्यांच्याकडे. आणि सुरुवातीच्या काळामध्ये जेवढे ब्राह्मण विधी करायचे, यज्ञ वगैरे, होम हवन, ते सुद्धा बाळू महाराज गिरगावकर करायचे. आणि मग असंच एका ठिकाणी त्यांना यज्ञ करण्यासाठी बोलिलं बाळू महाराज गिरगावकरला. झोपू नका, आता थोडं राहिले. त्यांनी स्वतः सांगितलेला प्रसंग खूप महत्वाचा विषय, 10-15 मिनिटात सांगतो, जास्त काही लांबीत नाही, परंतु झोपू नका, महत्वाचा विषय. घराची वास्तुशांती होती, लक्षात ठेवा. होम हवन केलं, यज्ञ केला. यज्ञामध्ये काय ते हवन करायचं सामुग्री असते, तीळ वगैरे काय जे जाळायचं असते ते जाळलं, तूप वगैरे काय जाळायचं ते जाळलं. आणि मग जिने घर बांधलं होतं, ज्या माता माऊलीने, मालकीन आली, त्या मालकिनीने बाळू महाराज गिरगावकरांना प्रश्न विचारला की मी एवढा मोठा यज्ञ घातला, यज्ञामध्ये एवढं मोठं तूप जाळलं, अन्नधान्य जाळलं, याचं मला काय पुण्य भेटणार, याचं काय पुण्य भेटणार? बाळू महाराज गिरगावकर म्हटले, अगोदर माझी दक्षिणा दे, मग पुण्याचं सांगतो. विठ्ठल विठ्ठल.
बाळू महाराज गिरगावकरांनी दक्षिणा घेतली आणि मग सांगितलं की कलियुगामध्ये जसा एखाद्याला समजा आणून बुक्का लावला, बस वाट लावली, काही काही दिलं नाही, या होम हवन यज्ञाने तुम्हाला काहीही पुण्य भेटणार नाही. तुकाराम महाराज म्हणतात, तीळ जाळिले तांदूळ, यज्ञामध्ये तुम्ही जे तीळ तांदूळ तूप वगैरे जाळता का, हे व्यर्थ आहे. तीळ जाळिले तांदूळ काम क्रोध तैसेची खळ कारे सिनलासी वावगा, व्यर्थ तुम्ही सिनलात. तुकाराम महाराजांचे शब्द आहेत, कारे सिनलासी वावगा न भजता पांडुरंगा. इथं सुद्धा पांडुरंगांना तुकाराम महाराज. म्हणजे प्रत्येक शब्दामध्ये देव येतो, नामस्मरण येतं. प्रत्येकाच्या मध्ये काय येतं? कर्मकांडाला, यज्ञाला, होम हवन याला पर्याय काय येतो? नामस्मरण येतं, विठ्ठल येतो, देव येतो. फुकाचे सुखाचे काय काय प्रमाणे, फुकाचे सुखाचे काही न वेचिता भांडार, कोटी यज्ञा परीस तुका म्हणे हे सार. एक कोटी एक यज्ञ जर तुम्ही आयुष्यामध्ये जर घातला तर तुम्हाला 50-50 हजार रुपये लागतील, बरोबर आहे? किती लागतील? असे कोटी यज्ञ जर तुम्ही घातले किती खर्च येईल? कोटी यज्ञाचं पुण्य एकीकडे आणि एकदा विठ्ठल म्हणा त्याचं पुण्य एकीकडे. इतकं मोठं म्हणजे एवढं मोठं सांगून ठेवलंय, परंतु आपण उघडपणे सांगितलं इकडं हे इकडं हे. तुका म्हणे उघड आहे हित घात. तुम्हाला हित करायचं का तुमचा घात करायचा? एकीकडे देव आहे आणि एकीकडे शोषण आहे. एकीकडे काय आहे? देवाच्या धर्माच्या नावाखाली हे केलं जाणारं तुमचं आमचं शोषण आहे. विठाला विठाला. तुकाराम महाराजांनी एक भयानक शब्द वापरला यज्ञाबाबत, भयानक. यज्ञ कर्म जर पुण्य असेल तुकाराम महाराज म्हणतात, आणि त्याच्या बदल्यामध्ये दक्षिणा देणं, त्याच्या बदल्यात काय देणं? दक्षिणा देणं. पुण्य विकराते मातेचे गमन, तुकाराम महाराज.
इतका भयानक अर्थ आहे तो माता माऊल्या देखता सांगू शकत नाही, असं तुकाराम महाराजांनी असे शब्द वापरले. म्हणजे परमार्थ सोपा केला आणि हा परमार्थ सोपा केल्यानंतर ज्या लोकांचं पोट आता यज्ञावर अवलंबून होतं, कर्मकांडावर अवलंबून होतं. आता समजा मी जर समजा महाराष्ट्रामध्ये फिरतोय, 30,000 40,000 सुपारी घेतोय समजा, आणि तुम्ही सांगायला लागले, आता हे बाबा समजा सांगायला लागले, अरे तुकाराम महाराजांनी तर सांगितलंय, तुका म्हणे द्रव्य घेती देती तेही नरका जाती, मग मला काय होईल? ह्यांचा राग येईल. काय होईल ह्यांचा राग येईल. मग जे लोक तुमचं आमचं सर्वसामान्य लोकांचं या देवाधर्माच्या यज्ञाच्या कर्मकांडाच्या अभिषेकाच्या पूजेच्या नावाखाली जे शोषण करत होते ते सगळे लोक तुकाराम महाराजावर चिडले आणि त्यांनी तक्रार केली रामेश्वर भटाकडे. हे मूळ कारण आहे, कारण यांच्या मुळावर घाव घालण्याचं काम तुकाराम महाराजांनी केलेलं आहे. विठ्ठल विठ्ठल. हा परमार्थ वारकरी साधू संतांनी जी वारकरी संप्रदायाची जी स्थापना केलेली आहे, या भागवत धर्माची जी स्थापना केलेली आहे, या सत्य धर्माची जी स्थापना केलेली आहे, ही अखंड मानवजातीसाठी आहे, केवळ हिंदूंसाठी नाही, केवळ मराठ्यांसाठी नाही. गाथेमध्ये कोणत्याही साधू संतांच्या गाथेमध्ये मला एक प्रमाण दाखवा की हे तत्वज्ञान, हे ज्ञान फक्त हिंदूसाठी आहे. नामदेव महाराजांचं फक्त एक प्रमाण आहे अख्ख्या सगळ्या संतांच्या गाथेमध्ये. ते नामदेव महाराज सुद्धा म्हणतात, हिंदू पूजे देहरा. हिंदू कुठं जातो? देवळामध्ये. मुसलमान मस्जिद. मुसलमान कुठं जातो? मस्जिदमध्ये. नामा सेवे सेवैया जहा मंदिर ना मस्जिद. नामदेव महाराज कुठं जातात? जिथं मंदिरही नाही आणि जिथं मस्जिदही नाही. म्हणजे विश्वव्यापक जो देव आहे, जो चराचरामध्ये भरलेला आहे, जळी विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला, हे ज्याला कळतं, देव झाले अवघे जन, ही ज्याची आत्मानुभूती आहे, हा अनुभव ज्याला आलेला आहे.
ऐसा ज्याचा अनुभव.
ऐसा ज्याचा अनुभव विश्वदेव सत्यत्वे देवतया जवळी असे. देव तिथे. कुठे देव सांगितलाय? देव कुठं आहे हे सुद्धा वारकरी साधू संतांनी तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे. कुठे देव? देव दुसरीकडे कुठं नाही. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा आणि देव तेथेची जाणावा. जो माणूस आपल्या घरातला नोकर आणि आपला स्वतःचा मुलगा ह्याच्यामध्ये भेद करत नाही, दया करणे जे पुत्रासी तेच दासा आणि दासी, तिथं देव आहे. इतका सोपा देव आहे. ही पायवाट सोपी पायवाट केलेली आहे, अवघड नाही. आणि आपण ही सोपी पायवाट सोडून अवघडाकडे शिरलेलो आहोत. आता सिंहस्थ पर्वणी झालती, आता कुंभमेळा झाला पाहिला, बरोबर आहे का नाही? तुकाराम महाराज कुंभमेळ्याला गेले नाही, त्या काळात कुंभमेळा होता. काय म्हणले तुकाराम महाराज? आली सिंहस्थ पर्वणी, गाथा उघडा गाथेमध्ये, आली सिंहस्थ पर्वणी नाव्या भाटा झाली धनी. काय म्हणतात तुकाराम महाराज? आली सिंहस्थ पर्वणी नाव्या भटा झाली धनी. तुम्ही कुंभमेळ्याला गेलात, तिथं तुम्हाला काय भेटणार आहे? काहीच भेटणार नाही. फायदा कोणाचा होणार? तिथं गेलं किती किती इतकं लुटायचंय बाजार, हा कुणाचा फायदा होणार? नाव्याचा आणि बामणाचा, भट्टाचा. तुमचं आतलं पाप जाणारच नाही ना. अंतरी पापाच्या कोडी वरी वरी बोडी डोई दाडी. तुम्ही वरवरचं हे केलं, आतलं पाप कसं जाणार? तुकाराम महाराज प्रश्न विचारतात, पाप गेल्याची काय खूण? तुकाराम महाराज प्रश्न विचारतात. एक जणांनी आडवं लावलं तुकाराम महाराजांना, नाही पाप जातं मग काय खूण आहे? एक जण कुंभमेळ्याला जाऊन आला, ते म्हणला माझं सगळं पाप गेलं. तुकाराम महाराज म्हणले पाप गेल्याची काय खून नाही पालटली अवगुण. तू कुंभमेळ्याला जाण्याच्या अगोदर बी तंबाखू खात होता, आल्यावर बी तंबाखू खातोय, तवा बी बांध करीत होता, आता बी बांध करतोय, काय बदल झाला तुझ्यामध्ये? हे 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 खरं ज्ञान आहे. विठाला विठाला. या अभंगाचा शेवट सुद्धा तुकाराम महाराजांनी गोड केला आहे. तुका म्हणे भक्ती भावे विन केला होय अवघा सीन. हे सगळं सीन आहे तुकाराम महाराजांनी सांगितलं. आणि आता तर शासनाचे आकडे बरं का, तुम्ही कीर्तन रेकॉर्ड करा, पुराव्यासहित बोलतोय. शासनाचे आकडे तर शासनाने ज्या वेळेस ते गंगा नदीचं पाणी तपासलं, शासनाने ज्यावेळेस त्या गंगा नदीचं पाणी तपासलं, त्यामध्ये पाणी कमी आणि लघवी जास्त, संडास जास्त सापडली. वास्तव आहे, सत्य हे रिपोर्ट आहे शासनाचे. विठ्ठल विठ्ठल. बरं, आता गंगा नदीला माता म्हटलेलं आहे आपल्या धर्मामध्ये. काय म्हटलंय? गंगा नदी आपल्यासाठी, आपल्या धर्मासाठी पवित्र आहे. गोदावरी नदी पवित्र आहे, आपल्या गावातली नदी सुद्धा पवित्र आहे. परंतु ती अपवित्र करण्याचं काम कोण करतंय? आपणच करतोय. बरोबर आहे की बाबा? म्हणजे हे आपल्याला कळलं पाहिजे. आपण मेल्यानंतर, पहिल्या जुन्या काळात संख्या कमी होती, बरोबर आहे का नाही? नद्या फुल लहानपणी नद्या कशा व्हायच्या बाबा? खळखळा व्हायच्या. आता वाहतात का? बीडमधल्या नदी जाऊन आंघोळ करू शकता कोणी? बिंदुसरामध्ये करेन का कोणी?
बॅग जाऊन जावं लागतं.
बरोबर आहे का नाही? मग आपण मेल्यानंतर आपली राख कुठं टाकतो?
नदी.
मग पुण्य आहे का पाप आहे?
पाप.
मग कवा सुधारायचं आपण? तुकाराम महाराजांनी 400 वर्षापूर्वी गाथेत लिहून ठेवलंय, उघडा गाथा. भुके नाही अन्न मेल्यावरी पिंडदान, हे तो चाळवा चाळवी केली आपणची जीवी. हे त्यांनी त्यांचं पोट भरण्यासाठी काढलेले उद्योगधंदे आहेत. मी आज आता माझं 15 तारखेला कीर्तन आहे गेवराई तालुक्यात पाचेगावला, पुण्यतिथी एक जणाची. तर मी असंच बघत होतो, त्यांनी ते कावळ्याची कथा सांगितली. दोन महाराजांनी दोन वेगळ्या कथा सांगितल्या, म्हणजे ह्यांचा ह्यांनाच अवमेळ नाही. एक जणांनी सांगितलं की राम सीता एकांतात होते त्यावेळेस कावळा आला. एक दुसऱ्या महाराजांनी दुसरीच कथा सांगितली. एक सुदर्शन नावाचा कोण हे होता, गंधर्व होता, त्याला त्याच्यावर सीता मातेवर नजर पडली, मग तो कावळा घेऊन, कावळ्याचं रूप घेऊन खाली आला. म्हणजे अशा वेगवेगळ्या कथा मनाने रचण्यात आल्या आणि खरा देव, खरं तत्वज्ञान जे साधू संतांनी सांगितलेलं आहे ते मात्र आपण विसरलेलो आहोत. तुकाराम महाराजांनी किती स्पष्ट सांगितले, लक्षात ठेवा. भुके नाही अन्न मेल्यावरी पिंडदान, हे तो चाळवा चाळवी केली आपणची जीवी. इथं आपण एकदा गाडगे महाराजांचा सुंदर प्रसंग आहे. तुकाराम महाराजांचे सर्वात मोठे शिष्य म्हणजे संत गाडगे महाराज. गाडगे महाराज असंच पंढरपूरला आले असताना, पंढरपूरला लय मोठं कार्य आहे. गाडगे महाराज शिष्य आहेत, कैकाडे महाराज माहित असतं ना? कैकाडे महाराज मठ माहिती आहे तुम्हाला? आपल्या भागात सुद्धा कैकाडे महाराजचे कीर्तन झालेले आहेत पहिले. कैकाडे महाराज लय कडक बोलायचे ह्याच्यावर, आता बोलणारे कमी राहिलेत. हे सगळं मांडायचे कैकाडे महाराज कीर्तनात, मी जे सांगतोय ते. गाडगे महाराज पंढरपूरला गेले, चंद्रभागेच्या त्या तीरावर पिंडदान सुरू होतं दहाव्याचं.
मग गाडगे महाराजात काही बोलले नाहीत त्यांना. त्यांनी काय केलं, गाडगे महाराजचं गाव तिकडं अमरावती जिल्ह्यात विदर्भात, त्यांनी गेले चंद्रभागेचं पाणी असं फेकायला लागले हाताने असं, म्हणजे पिंडदान सुरू होतं, त्यांचा कार्यक्रम दहाव्याचा सुरू होता, त्यांना डिस्टर्ब झालं. ते म्हणले, ओ बाबा काय करायला लागले, आमचा इथं कार्यक्रम सुरू आहे. ते म्हणले, अरे बाबा आमचं शेत सुकायला लागलंय. काय लागलंय? शेत सुकायला लागलंय, मी हे पाणी शेताला घालायला लागलोय. ते म्हणले, कुठं आहे शेत तुमचं? म्हणलं, अमरावती जिल्ह्यामध्ये विदर्भात. कुठं आहे? अमरावती जिल्ह्यामध्ये विदर्भात. ते पुजारी म्हणला, तू इथून पाणी जर घातलं तिकडं जाईन का? तू आम्हाला कशाला हे करायला लागला, त्रास द्यायला लागला? तो म्हणला, इथं तुला हे अर्पण केलेलं गाय बी कायनू बायनू ते तिकडं पूर्वजाला भेटन का? गाडगे महाराजांनी प्रश्न विचारला. हे तो चाळवा चाळवी, ही चाळवा चाळवी लावली तुकाराम महाराजांनी सांगितले. त्यामुळे तुकाराम महाराजांनी पुन्हा शेवटले गोड केलंय बघा. तुका म्हणे जड, तुका म्हणे जड मजन राखावे दगड. तुम्ही दगडाची जर नाव केली, तुम्हाला तरुण जायचंय पलीकडं, कशाची नाव केली तुम्ही? दगडाची. घडिता दगडाची नाव, मोल क्लेश गेले वाव. तुमचं म्हणजे दगडाचे नाव फुकट बनन का? पैसे द्यावे लागतील. फुकट होतं का दहावा तेरावा पिंडदान श्राद्ध फुकट होतं का? पैसे द्यावे लागतील. हे सगळं व्हायला गेलं. कोण म्हणतंय? तुकाराम महाराज. त्याच्यामुळे तुकाराम महाराजांनी प्रतिकात्मक केलेलं आहे. पिंड पदावरी दिला आपुलिया करी, माझे झाले गया वर्जन, फिटले पितरांचे ऋण, केले कर्मांतर बोंब मारली हरिहर, तुका म्हणे माझे भार उतरले ओझे. विठाला विठाला. इथं सुद्धा देव आणलेला आहे तुकाराम महाराजांनी. पिंड पदावरी दिला आपुलिया करी, मी विठ्ठलाच्या पदावर चरणावर मी माझा देहरूपी पिंड अर्पण केलेला आहे. त्याच्यामध्येच माझं सव्य अपसव्य हे बुडाले, हे कर्म एका एकोवर एक विष्णू, हे सगळं बुडालं तुकाराम महाराजांनी लिहून ठेवलंय. काही करण्याची गरज नाही. प्रदूषण करू नका.
31,000 कीर्तन होतं आज 31,000 आहे. असलं पण सांगायचं नाही. हो, सगळं जाती सगळं.